पंधरा ते वीस दिवस टिकणारी आंब्याची गुळपापडी कशी बनवायची ते पाहूयात. खास उन्हाळ्यामध्ये ही वडी मुलांना खाण्यासाठी अतिशय पौष्टिक आहे. कोणत्याही प्रकारचा पाक न बनवता अतिशय सोप्या पद्धतीने पंधरा ते वीसच मिनिटात बनवून तयार होईल. तर मुलांना सुट्टीमध्ये खाण्यासाठी मस्त दाणेदार ही वडी कशी बनवायची ते पाहूयात. तर त्यासाठी एक आंबा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून देठाकडचा भाग काढून घेतला. आंब्याची साल काढून घ्यायची आणि याचा पल्प काढून घ्यायचा. चांगला पिकलेला गोड आंबा असेल तर गुळाचं प्रमाण सुद्धा कमी वापरलं तरी सुद्धा चालतं. तर या पद्धतीने आंब्याचा पल्प काढून घेतला. हे आता बाजूला ठेवून देऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप फुटाणे घेतलेले आहेत. फुटाण्याची साल काढून घेतलेली आहे, साली सकट सुद्धा वापरू शकता. त्यानंतर अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत. यामध्येच अर्धा कप मखाना घेतला. त्यानंतर अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. याऐवजी किसून घेतलेलं सुकं खोबरं सुद्धा वापरू शकता. त्यानंतर यामध्येच पाव कप बदाम घेतले आणि दोन चमचे मगजबी घेतले. आता हे सगळं दोन ते तीन वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर हे पहा, अशी याची बारीक पावडर करून घेतलेली आहे. आता गुळ पापडी ज्या ताटामध्ये सेट करून घ्यायची आहे त्या ताटाला तूप लावून घ्यायचं, म्हणजे काढून घेताना ताटाला सुद्धा चिकटून राहणार नाही. आता एका पॅनमध्ये दोन चमचे तूप घेतलं. शेंगदाणे, मखाना, बदाम किंवा डेसिकेटेड कोकोनट आपण सुरुवातीला भाजून घेतलेलं नाही, त्यामुळे दोन चमचे तुपावरती ही पावडर आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. यामुळे गुळपापडी चवीला सुद्धा चांगली बनेल आणि जास्त दिवस टिकायला सुद्धा मदत होईल. शेंगदाणे सुद्धा भाजून घेतलेले नव्हते, त्यामुळे ही पावडर चार ते पाच मिनिटे मंद आचेवरच चांगली भाजून घ्यायची. हलकासा रंग बदलेपर्यंत ही पावडर आपल्याला भाजून घ्यायची. यामध्येच डेसिकेटेड कोकोनट आहे, त्यामुळे लगेचच रंग बदलू शकतो, त्यामुळे सतत हलवत राहायचं म्हणजे सगळी पावडर व्यवस्थित भाजली जाते. तर हे पहा, हलकासा रंग बदललेला आहे. आता हा पॅन मी बाजूला काढून ठेवला. आता दुसऱ्या पॅनमध्ये एक कप बारीक चिरून घेतलेला गूळ घेतला. यामध्ये एक चमचा तूप घ्यायचं आणि अर्धा कप आंब्याचा यामध्ये पल्प घेतला. आता गुळामध्ये पाणी घालायचं नाही, तर पाण्याऐवजी आंब्याचा रस वापरायचा. यामुळे गूळ यामध्ये व्यवस्थित विरघळला सुद्धा जातो आणि गुळपापडीला आंब्याचा फ्लेवर सुद्धा मस्त येतो. आता यामध्ये आंब्याचा रस घातल्यामुळे गुळाचं प्रमाण थोडंसं कमी वापरायचं. आंब्याचा रस वापरणार नसाल तर दीड वाटी किसून घेतलेला गूळ घ्यायचा. गूळ बारीक चिरून घेतलेला किंवा किसून घेतलेला असेल तर आंब्याच्या पल्पमध्ये अगदी कमी वेळेमध्ये व्यवस्थित विरघळला जातो. तीन ते चार मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता गूळ व्यवस्थित विरघळलेला आहे आणि या सिरपला आता एक उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर गुळाच्या सिरपची अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता इंडक्शन चालूच आहे, यावरती हा दुसरा पॅन ठेवला. या सिरपमध्ये ही पावडर आपल्याला थोडा वेळ शिजवून घ्यायची, त्यामुळे गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आणि हे गुळाचं गरम गरम सिरप या पावडरमध्ये काढून घेतलं. सिरप सगळ्या पावडरमध्ये मिक्स करून घेतला. आता मंद आचेवरच सतत हलवत घट्टसर होईपर्यंत हे आपल्याला शिजवून घ्यायचंय. यामध्ये फुटाणे आहेत, मखाना आहे, त्यामुळे गरमीमध्ये अतिशय उपयुक्त प्रोटीन आणि कॅल्शियम युक्त असा हा मुलांसाठी खाऊ बनून तयार होतो. शेंगदाणे वापरल्यामुळे या वडीला बाइंडिंग सुद्धा खूप छान येतं. तर हे पहा, घट्टसर होईपर्यंत हे परतून घेतलं. आता यामध्ये अर्धा छोटा चमचा वेलची पूड घातली आणि त्यासोबतच पाव कप यामध्ये मिल्क पावडर घातलेली आहे. तर सगळ्यात शेवटी इथे मी थोडीशी मिल्क पावडर वापरलेली आहे, यामुळे गुळपापडीला हलकीशी पेढ्यासारखी चव येते. मिल्क पावडर नाही वापरली तरी सुद्धा चालेल. मिल्क पावडर घातल्यानंतर पुन्हा एक मिनिटभर चांगलं मिक्स करून घेतलं. बदाम आणि मगजबी सुद्धा अगदी थोड्या प्रमाणात वापरलं तरी सुद्धा चालेल. बदाम वापरल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्यामुळे या बदलत्या वातावरणामध्ये ते सुद्धा खूप उपयोगाचं ठरतं. तर हे पहा, याला आता तूप सुटायला सुरुवात झालेली आहे. गॅस बंद करायचा, लगेचच तूप लावून घेतलेल्या ताटामध्ये हे काढून घ्यायचं. गरम असतानाच स्पॅच्युलाच्या साहाय्याने हे एकसारखं पसरून घ्यायचं. मुलांच्या सुट्ट्या तर चालू आहेत, सुट्टीमध्ये खाण्यासाठी भरपूर पदार्थ तर आपण बनवतच असतो. या पद्धतीने फक्त पंधरा ते वीसच मिनिटात बनणारी ही गुळपापडी सुद्धा नक्की बनवून ठेवा. यामध्ये आंब्याचा फ्लेवर आहे, त्यामुळे मुलं सुद्धा खूप आवडीने खातील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही गुळपापडी अतिशय पौष्टिक आहे. ताटामध्ये सेट करून घेतल्यानंतर हवं तर थोडेसे ड्रायफ्रुट्सचे काप घेऊन पुन्हा एकसारखं करून घ्यायचं. आता हे आपल्याला दहा ते पंधरा मिनिटे सेट करायला ठेवायचं आहे. असंच किचन ओट्यावरती हे थंड करायला ठेवून द्यायचं, म्हणजे हे व्यवस्थित थंड झालं ना वड्यासुद्धा चांगल्या पडतात. तर एक दहा मिनिटे मी हे सेट करून घेतलेलं आहे. थोडंसं थंड झालेलं आहे, थोडंसं गरम आहे किंवा मऊ आहे तोपर्यंतच याचे काप करून घ्यायचे. पूर्णपणे कडक झाल्यानंतर काप करताना याचे तुकडे होऊ शकतात. तुम्हाला हवे तसे चौकोनी आकारामध्ये सुद्धा याचे काप करून घेऊ शकता. काप करून घेतल्यानंतर पुन्हा दहा मिनिटे हे सेट करायला ठेवायचं. तर अतिशय सोप्या पद्धतीने ही गुळपापडी बनवून तयार होते. चवीला सुद्धा अतिशय छान बनते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातील. याचे काप केल्यानंतर पुन्हा दहा मिनिटे हे चांगलं थंड करून घ्यायचं. पूर्णपणे थंड झाल्यानंतर याच्या वड्या काढून घ्यायच्या. तर सुरुवातीला याच्या कडा काढून घेतल्या. तुम्ही पाहू शकता गुळपापडी अगदी परफेक्ट सेट झालेली आहे. सुरुवातीलाच ताटाला तूप लावून घेतल्यामुळे ताटाला चिकटून सुद्धा राहत नाही. आंब्याचा रस गुळामध्ये व्यवस्थित शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे पंधरा ते वीस दिवस ही गुळपापडी चांगली टिकेल. फ्रीजमध्ये सुद्धा जास्त दिवसांसाठी स्टोअर करून ठेवू शकता. अशी वडी बनवायची नसेल तर याच मिश्रणाचे लाडू सुद्धा बनवू शकता. यामध्ये सगळे अतिशय पौष्टिक घटक असल्यामुळे थकवा कमी करणारी, ऊर्जा देणारी ही गुळपापडी बनवून तयार होते. सुट्टीमध्ये मुलांना रोज काहीतरी नवीन खायला हवं असतं, तर या पद्धतीने कमी वेळेमध्ये बनणारी ही आंब्याची गुळपापडी नक्की बनवून पहा. बनवायला सुद्धा अतिशय सोपी, कोणत्याही प्रकारचा पाक बनवायला लागत नाही. पटकन सेट सुद्धा होते, जास्त वेळ हे असंच ठेवायची गरज लागत नाही आणि चवीला तर इतकी छान की घरातले सगळेजण खूप आवडीने खातील. तर हे पहा, मस्त दाणेदार ही गुळपापडी बनवून तयार झाली. एखाद्या हवाबंद कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता.